yawal शहरातील रेणुकादेवी मंदिर परिसरात राहणाऱ्या एका पंचेचाळीस वर्षीय दिव्यांग तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली होती व या दिव्यांग तरुणाचा मृतदेह अंत्यविधीसाठी थेट yawal शहरातील स्मशानभूमीमध्ये नेण्यात आला. मात्र याबाबत पोलिसांना माहिती मिळाली की या दिव्यांग तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, तेव्हा पोलिसांचे पथक थेट स्मशानभूमीत पोहोचले आणि तिथून मृतदेह ताब्यात घेतला व तो yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरिता आणण्यात आला. ही घटना दिनांक सव्वीस march मंगळवार रोजी sakali साडे अकरा वाजता उघडकीस आली. तेव्हा या प्रकरणी दिनांक सव्वीस march मंगळवार रोजी दुपारी दोन वाजून दहा मिनिटाला yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे व शवविच्छेदन केल्यानंतर हा मृतदेह आता मयत तरुणाच्या कुटुंबियास सोपवण्यात आला आहे. yawal शहरात रेणुकादेवी मंदिर आहे. या रेणुकादेवी मंदिर परिसरात पंचेचाळीस वर्षीय दिव्यांग तरुण बाळू लक्ष्मण वाणी हा राहत होता. या तरुणाने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. पंचेचाळीस वर्षीय हा दिव्यांग तरुण आपल्या पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध आईसोबत राहत होता व त्याला इतर घरात कुटुंबीय न होतं, म्हणून शेजारील पाजारील नातलगांनी मयत बाळू वाणी याचा मृतदेह अंत्यविधीसाठी yawal शहरातील स्मशानभूमीत नेला. मात्र या तरुणाने आत्महत्या केल्याची माहिती yawal पोलिसांना मिळाल्यानंतर yawal पोलिसांचे पथक थेट स्मशानभूमीत पोहोचले आणि तेथून त्यांनी मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनाकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला. एकूणच या पंचेचाळीस वर्षीय दिव्यांग तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे म्हणून त्याचं शवविच्छेदन होणे आवश्यक आहे असे पोलिसांचे म्हणणे होते व शवविच्छेदन केल्यानंतर सदर मृतदेह मयत तरुणाच्या नातलगांना सोपवण्यात आला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात निलेश नारायण वाणी यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत याच्या पश्चात पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध आई आणि बहिणी आहेत. तर yawal पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद केल्यानंतर पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे व yawal police करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.